नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट, मालिका तसेच हिंदी मनोरंजन विश्वावर राज्य करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांना आपण विविध मालिका, टेलिव्हिजनमध्ये अभिनय करताना पाहिलेला आहे. पवित्र रिश्ता या मालिकेत usha nadkarni यांनी जे अभिनेते सुशांत सिंग राजपूत यांच्या आईची व्यक्तिरेखा साकारली होती व त्यांना या मालिकेतून खूपच लोकप्रियता मिळाली देखील होती. usha nadkarni यांनी नुकतीच एक मुलाखत दिलेली असून या मुलाखतीत त्यांनी धक्कादायक खुलासे केले. चला तर जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी या पुरुष या नाटकात काम करत होत्या. त्यावेळी त्यांच्यासोबत वाईट घटना घडलेली. त्या म्हणाल्या, पूर्वी कोकण वगैरे दौरे करत असताना तिथे झावळ्याचे थिएटर्स असायचे. आम्ही कपडे बदलायला जायचो, पण तिथे झावळ्याचं असल्यामुळे झावळ्यामध्ये बोट घालून पोरं आम्हाला कपडे बदलताना पाहायची. त्यावेळी आम्हाला खूप वाईट वाटायचं व भीती वाटायची. आम्हाला माहीत नव्हतं पोरं असं करत आहे, पण जेव्हा लक्षात आलं तेव्हा खूप किंचाळलो. म्हणजे अनपेक्षित दिसल्यानंतर किंचाळतोच ना माणूस, तसा आम्ही किंचाळलो, असा धक्कादायक खुलासा अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये केलेला आहे. उषाताई नाडकर्णी आज देखील मनोरंजन विश्वात सक्रिय असून काहीच दिवसापूर्वी त्या सेलिब्रिटी masterchef या शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.